जबरदस्त शॉट, लेकिन आसानी के साथ 2 रन मिल जाएंगे. अंपायर का इशारा आता हुआ. फाइनल मैच में अपने कदम जमा चुकी. की टीम काफी नाराज, नाखुश लगती हुई. 33 रन, 5 ओवर.
उत्कृष्ट गोलंदाजीचे या ठिकाणी गमावलेले आहे. या षटकातील शेवटचा चेंडू अशफाक यांच्या वतीनं पुन्हा एकदा क्षेत्ररक्षण या ठिकाणी जमवण्याचा प्रयत्न देगलूर टीमच्या फलंदाजांना रोखण्यासाठी. या षटकाचा शेवटचा चेंडू टोलवण्याचा प्रयत्न आणि या ठिकाणी 2 धावा मिळवण्यात देगलूर.
वहां पर कमबैक किया है फिर से एक बार पकड़ते हुए मदीना टीम के फील्डर कोई मौका नहीं दिए है अब तक फील्डिंग में.
सहावा षटक चालू आहे. या सामन्यासाठी उपस्थित सदस्य प्रतिनिधी मारुती घोरबांड, पाटील घोरबांड यांचं स्वागत करावं. शुभम घोरबांड यांचं स्वागत करण्यासाठी, साहेब यांचं स्वागत करण्यासाठी, व्यवस्थापनासाठी आणि अंकुश साळव यांनाही विनंती आहे की त्यांनी काही गुणलेखनाचं काम केलेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी वतीने आपल्या या ठिकाणी स्वागत सत्कार केले जात आहे.
करायचा आहे. खेळाडूंचं स्वागत करायचं आहे, त्यांचं अभिनंदन करायचं आहे.
माधवराव गोविंदराव पांडागळे यांच्या पुण्यतिथीनिमित्त ह्या क्रिकेट टेनिसचे सामने ठेवले आहेत, त्या संदर्भामध्ये आपण काय सांगणार?
कैलासवासी माधवराव पाटील पांडागळे यांच्या स्मरणार्थ उस्माननगर या ठिकाणी उस्माननगर क्रिकेट क्लब यांच्या वतीने सबंध जिल्ह्यातून क्रिकेट सामन्यांचं आयोजन उस्माननगरमध्ये करण्यात आलेलं आहे. क्रिकेट क्लबचे सामन्याचं आयोजन करण्याच्या पाठीमागचा उद्देश या भागातील सर्व क्रिकेट युवकांना, क्रिकेट प्रेमींना एक चांगली संधी मिळावी, त्यांच्यामध्ये जे असलेले उपजात गुण, कलागुणांना, त्यांच्या क्रीडागुणांना संधी देण्याचं काम उस्माननगरमधील सर्व तरुण क्रिकेट क्लब बांधवांनी या ठिकाणी केलेलं आहे. मला या ठिकाणी आनंद होतो आहे. आमच्या भागातील जे जे काही छोटे मुलं आहेत, तरुण मुलं आहे, त्यांच्यामध्ये प्रत्येक क्रीडेच्या बाबतीत जे काही कलाकौशल्य आहे ते कलाकौशल्य दाखवण्याची संधी या 5-10 वर्षामध्ये या भागामध्ये मिळालेली नाही. पण येथील उस्माननगर येथील तरुण बांधवांनी या ठिकाणी सर्व तरुण बांधवांना त्यांना एक वेगळी प्रेरणा देण्यासाठी त्यांच्यामधला जो उत्साह जागृत करून त्यांच्या अंगामध्ये असलेले क्रीडा कला कौशल्य गुण दाखवण्याची संधी या ठिकाणी करून दिली आहे. त्याचा मला खरोखरच आनंद होतो आहे, अभिमान वाटतो आहे. निश्चितच अशा पद्धतीचे जे काही क्रिकेटचे क्लब सामने असतील, आणखी कोणते आखाड्याचे सामने असतील किंवा सांघिक असतील, वैयक्तिक खेळ असतील, यांनाही संधी सुरू होण्याची सुरुवात इथून आता या भागामध्ये झालेली आहे असं मला या ठिकाणी वाटतं आहे.
आज अंतिम सामना आहे आणि अंतिम सामन्यामध्ये देगलूर आणि उस्माननगरचे टीम सहभागी आहेत आणि हे अंतिम सामना पाहण्याची आम्हाला संधी भेटली, त्याबद्दल मी आयोजकांचे पण आभार मानतो. आणि हा खरंच क्रिकेट खरं तर लोकप्रिय, आपल्या भारतामध्ये क्रिकेट भरपूर लोकप्रिय आहे आणि तसे सामने इथं आयोजित केले. कौतुक तसं आयोजकाचं कौतुक याच्यासाठी करावं लागेल की इथं ग्राउंड उपलब्ध नसतानासुद्धा त्यांनी ग्राउंड तयार करून व्यवस्थित चांगली पिच तयार करून हे सामने भरवले आहेत आणि हे सामने अत्यंत शांततेने जवळपास 12-13 दिवसापासून चालू आहेत. कसल्याही प्रकारचा गोंधळ नाही, काही नाही. आयोजकांनी व्यवस्थित नियोजन करून सामने आयोजित केले आहेत आणि हा अंतिम सामना पाहण्यासाठी आणि पारितोषिकसाठी मला बोलवलेलं आहे इथं. मला आनंद होत आहे की क्रिकेट बघून जसं पूर्वी आपण शाळेत कॉलेजात क्रिकेट खेळत होतो त्या आठवणी एक जागी झाल्या आहे क्रिकेट बघून आणि अशाच पद्धतीचं नियोजन पुढे करतील, सामने आयोजित होतील, त्यामध्ये आम्ही प्रयत्न करू की आमच्याही पोलीस स्टेशनची एखादी टीम याच्यामध्ये सहभागी करू. हां, आणि भविष्यात जेव्हा सामने आयोजित होतील तेव्हा आमच्या तर्फे एक टीम याच्यामध्ये नक्कीच सहभागी होईल. आयोजकांनी इथं बोलवलं आणि सामना बंद्यास संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.
माझं नाव कमलाकर शिंदे. या भागाचे लोकनेते स्वर्गीय माधवरावजी पांडागळे साहेब यांच्या स्मरणामध्ये उस्माननगर येथे आयोजित खुल्या क्रिकेट सामन्याचे जी टुर्नामेंट आहे ही चालू करण्याची मागणी बऱ्याच दिवसापासून इथल्या युवक मंडळीची होती आणि कुठं ना कुठं ग्राउंडचा अभाव असल्यामुळं आज जे कुरेशी आहेत ज्यांनी आपल्याला स्वतःची जागा उपलब्ध करून दिली आणि इथला जो क्रिकेटप्रेमी जो प्रेक्षक आहे आणि खेळाडू आहेत त्यांना कुठं ना कुठं तरी या खेळाच्या माध्यमातून त्यांना कौशल्य दाखवण्याची एक संधी उस्माननगर क्रिकेट क्लबच्या वतीनं कमिटीकडून मिळवून दिलेली आहे. त्याबद्दल मी कमिटीचे सर्वप्रथम आभार व्यक्त करतो, ज्यांनी अतिशय सुंदर असं ग्राउंड तयार करून इथल्या क्रीडाप्रेमींना खेळण्याची आणि पाहण्याची संधी निर्माण करून दिली. असे कुरेशी म्हणून आहेत जागा मालक, त्यांनी स्वतःची जागा उपलब्ध करून दिली. तसेच आमचे तेजस भिसे जे आहेत त्यांनी इथं जवळपास 15 दिवस झालं पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करून दिली आणि पूर्ण कमिटी ज्यांनी ज्यांनी या टुर्नामेंट आयोजन करून सक्सेस करण्यासाठी ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केलेला आहे त्यांचे देखील मी आभार मानतो. आणि इथून पुढे देखील आगामी काळामध्ये अधिक मोठ्या प्रमाणामध्ये अजून क्रिकेटचे आणि इतर खेळाचे जे स्पर्धा आहेत ते आम्ही पुढाकार घेऊन आयोजित करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू.
मी प्राध्यापक विजय भिसे या ठिकाणी कैलासवासी माधवराव पाटील पांडागळे साहेबांच्या स्मृतिप्रित्यर्थ आयोजित क्रीडा स्पर्धेमध्ये ज्या ज्या संघांनी सहभाग नोंदवला त्या सर्व खेळाडूंचं आम्ही गावकऱ्यांच्या वतीनं, कमिटीच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो. आणि आजच्या या अंतिम सामन्यासाठी या ठिकाणी आदरणीय प्राचार्य खुशाल पाटील पांडागळे सर आणि आदरणीय गाडेकर साहेब या ठिकाणी उपस्थित राहून या सामन्याचा आनंद घेत आहेत आणि या खेळाडूंचं या ठिकाणी मनोबल वाढवण्यासाठी त्यांनी वेळेतला वेळ काढून या ठिकाणी उपस्थिती दर्शवली, त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो. या परिसरातून आलेल्या या पंचक्रोशीतील सर्व गावकऱ्यांचं, क्रीडाप्रेमींचंही मी गावकऱ्यांच्या वतीनं, क्रीडा टीमच्या वतीनं स्वागत करतो आणि त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो. या पुढच्या काळातही उस्माननगरच्या वतीनं ज्या ज्या काही क्रीडा स्पर्धा या ठिकाणी आयोजित करण्याची आम्हाला संधी मिळेल त्या त्या ठिकाणी आपला प्रतिसाद असाच असावा अशा पद्धतीची आपल्या सगळ्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. आणि पत्रकार बांधवांनी आपल्या वेळेतला वेळ काढून आमच्या या सामन्याचं आणि अंतिम सामन्याचाही आनंद घेतला आणि याचं प्रचार प्रसार केला, त्याबद्दल मी सर्व पत्रकारांचे सुद्धा मी आमच्या गावाच्या वतीनं, टीमच्या वतीनं धन्यवाद व्यक्त करतो.
अमजद खान पठाण. आतापर्यंत 20 टीम झालेले आहेत, 25 टीम आले ते 20 टीम कंटिन्यूमध्ये आलेत, बाकी बाय भेटलं होतं. तसेच आतापर्यंत फायनल सामना आहे Deglur versus Osmannagar Madina cricket club.
ग्रामीणमधून किती आले आणि शहरामधून किती आले?
ग्रामीणमधून आले ते 15 टीम आले ते ग्रामीणमधून आणि शहरीमधून आले ते 14 टीम आले ते शहरीमधून.
पहिलं पारितोषिक आणि ट्रॉफी काय?
पहिले पारितोषिक आहे 21,000 रुपये बालाजीराव पांडागळे यांचे 21,000 रुपये. तसेच 15,000 रुपये आहे व्यंकटराव गुरबांड, 7,000 रुपये आहे सचिन रत्नाकर कांबळे, असं दिलेलं आहे. मॅन ऑफ the match दिलेले आहे. Man of the match series आहे 3001, खान कंस्ट्रक्शन उस्माननगर. 21,000 रुपये best bowler Vijay Bhise. Best series Anandrao Ghorbande 2100 रुपये.